मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा अध्यक्ष. या ठिकाणी स्नेहा बारवे आमच्या या भगिनीवर जो काही भ्याड हल्ला या ठिकाणी झाला, अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय पत्रकारांवरती जे हल्ले होत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आमच्यासारखे सामाजिक संघटनांमध्ये शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर देखील मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. हा कायदा सुव्यवस्थेला एक चॅलेंज आहे. इथली पोलीस यंत्रणा काय करते? माझं आव्हान आहे पोलिसांना, हे तुम्हाला चॅलेंज आहे. इथली कायदा सुव्यवस्था कुठे गेली? इथले लोकप्रतिनिधी काय करतायत? कशासाठी तुम्ही बघ्याची भूमिका घेताय? आणि माझा जो स्पष्ट आरोप आहे, तुमचंच पाठबळ आहे या सगळ्या गोष्टीला. तुम्ही काय करताय? अरे तुम्ही का गप्प बसून आहेत, मूग गिळून आहेत? लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारांवरती हल्ले होत आहेत, म्हणजे पत्रकारांनी काही गोष्टी दाखवायच्याच नाहीत का? समाजातलं जे काही चुकीचं चाललंय ते पुढे आणायचंच नाही का? आणि आमच्यासारख्या सामाजिक संघटनांनी शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी काम करायचंच नाही का? म्हणून माझं पहिलं आव्हान आहे पोलिसांना, तुम्ही तुमचं काम आहे, तुम्ही रीतसर पद्धतीनं जसं यांनी सांगितलं त्या पद्धतीने हे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यांना हे जे कोण दादागिरी करणारे आहेत, या दादागिरी करणाऱ्यांचा बिमोड या ठिकाणी पोलिसांनी केला पाहिजे. तुमच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही हे करू शकता. परंतु जर राजकीय दबावापोटी पोलीस जर अशा पद्धतीने वागत असतील, मग मात्र काय व्हायचे ते होऊ दे. आम्ही सीमेवरच्या जवानासारखा सर कफन पे बांध के निकले हैं हम लोग, त्यामुळे आम्ही घाबरणार नाही. आणि वेळ प्रसंगी काय व्हायचे ते होऊ दे. आणि या भ्याड हल्ल्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पत्रकारांना आमचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करतो.